ग्रामीण भागात ग्रामदेवतेच्या यात्रा जत्रांचा हंगाम सुरू झालाय. छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही या यात्रांमुळे सुगीचे दिवस आलेत. देवाच्या पूजेसाठी लागणाऱ्या फुलांपासून अगदी केरसुणीपर्यंतची विक्री इथं होते. मात्र अकरा महिने या यात्रेची वाट पाहणाऱ्या लोककलाकारांना निवडणूक आचारसंहितेचा फटका बसलाय. वेळेच्या बंधनामुळे यात्रेमधील तमाशासह इतर कार्यक्रम घेण्याचं यात्रा आयोजक टाळत आहेत. त्यामुळे लोककलाकारांच्या उदरनिर्वाहावर गदा आली आहे. यात्रेनिमित्त चालणारा व्यापार हा आजही छोट्या छोट्या दुकानदारांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जत्रेतील या दुकानांचा बच्चे कंपनीसह मोठेही आनंद लुटतात. जत्रेनं जपलेली खाद्य संस्कृती हा देखील या यात्रेचा अविभाज्य भाग असतो. तसंच तमाशा, लावणीसह विविध लोककलेचे कार्यक्रम हे यात्रा, जत्रा आणि उरसाच्या काळात होत असल्यानं लोककलाकारांना मोठं काम मिळतं. मात्र यात्रांमधील तमाशांना यंदा लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा फटका बसलाय. वेळेच्या निर्बंधामुळे रात्रीच्या तमाशावर गदा आली आहे. ढोलकीवर थाप, टाळ्या, शिट्ट्यांचा कडकडाट आणि पायात वजनदार चाळ बांधून गावच्या जत्रेत मनोरंजन करणाऱ्या नर्तकी असा लोककलेचा अस्सल नजराणा ग्रामीण भागातील यात्रांच्या तमाशात पाहायला मिळतो. चैत्र महिन्यापासून यात्रांचा हंगाम बहरत असतो. त्यामध्ये झाडाखालच्या तमाशाचे कार्यक्रम ठेवले जातात. एक महिनाभर हा हंगाम असतो. परंतु यंदा निवडणूक असल्यानं रात्री दहापर्यंत वेळेचे बंधन घातलंय. तमाशातील व्हरायटी शो आणि वगनाट्य हे दोन्ही भाग पाहायची लोकांची इच्छा असते, परंतु वेळेच्या बंधनामुळं संपूर्ण कार्यक्रम सध्या दाखवता येत नाहीत. एका तमाशाच्या फडात वीस ते पंचवीस कलाकार असतात. त्यांच्या खाण्यापिण्याचा खर्च कित्येक हजारात असतो. पण यात्रा हंगामात सुपारी नसल्यानं तमाशा कलावंतांचं आर्थिक कंबरडं मोडलंय. आचारसंहितेमुळं सकाळी दहा ते रात्री दहापर्यंतच कार्यक्रम करण्याचं बंधन आहे. या वेळेत हे कार्यक्रम होणं शक्य नसल्यानं अनेक यात्रा संयोजक असे कार्यक्रम घेणं टाळत आहेत. त्यामुळं तमाशा फड मालक आणि कलावंतांच्या रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यातून कलावंतांसह फड मालकावरही उपासमारीची वेळ येण्याची भीती सतावत आहे.